भंडारा जिल्ह्यातील तिरोडा येथील नितेश खोब्रागडे माजी सरपंच यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि शेतमजूर वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून तहसील कार्यालय तिरोडा समोर उपोषण करीत आहेत. त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की शेतकऱ्यांच्या धान्याला पाच हजार रुपये प्रति क्विंटल, बारीक धान्याला सात हजार रुपये आणि सुगंधित धान्याला आठ हजार रुपये भाव मिळावा. याशिवाय रोजगार हमी योजनेतून हेक्टरी पंधरा हजार रुपये, शिक्षणासाठी मोफत सुविधा आणि शासकीय नोकरीत वीस टक्के आरक्षण मिळावे अशी मागणी आहे. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज आणि दहा किलो धान्य मिळावे आणि दारिद्र्य रेषेची जनगणना करावी. सरकारने तात्काळ प्रतिसाद न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याची चेतावणी शेतकऱ्यांनी दिली आहे.
गणेश भगवान की जय. भूमिपुत्र जय किसान, जय भूमिपुत्र जय किसान. तर मी नितेश अ, खोब्रागडे, माजी सरपंच आणि शेतकरी शेतमजूर या बेमुदत अ, साखळी आंदोलनामध्ये आम्ही वीस ऑगस्ट दोन हजार अ, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अ, बेमुदत साखळी आंदोलनावर बसलेले आहोत आणि इथं शेतकरी आणि शेतमजूर यांच्या रास्त व गरजू मागण्यांना घेऊन बसलेले आहोत. पहिली मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्याच्या धानाला, मोठ्या धानाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल रेट असावा, बारीक धानाला सात हजार रुपये आणि अ, सुगंधित बारीक धानाला आठ हजार रुपये. शेतकऱ्यांना व रोजगार हमी योजनेमार्फत हेक्टरी पंधरा हजार रुपये मिळावा अशी अ, मग त्यानंतर शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांना अ, शिक्षण पहिल्या वर्गापासून तर त्याच्या अखेर शेवटपर्यंत जो शिक्षण करतो त्याच्या डिग्री प्र अ, ज्या डिग्र्या करतो त्या डिग्र्या त्यांच्या मनाप्रमाणे मोफत शिक्षण मिळायला पाहिजे. तर त्याच्यानंतरची आमची मागणी आहे का शेतकरी आणि शेतमजुराच्या कुटुंबातील मुलांना वीस टक्के शासकीय नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. तर त्यानंतरची मागणी अशी आहे की शेतकरी आणि शेतमज अ, शेतकरी आणि शेतमजूर यांनी अ, विद्युत कनेक्शनसाठी अ, अर्ज केला तर बिना डिमांड आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांना विद्युत कनेक्शन अ, शासनाने दिलंच पाहिजे आणि चोवीस घंटे शेतकऱ्याला म, वीज मिळालंच पाहिजे. एका एकरावर या एक लक्ष रुपये कर्ज मिळालंच पाहिजे. अ, हर अ, सगळ्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना अ, प्रति व्यक्ती दहा किलो अ, धान्य राशन मिळालं पाहिजे. दोन अ, दोन किलो साखर आणि तीन किलो तुरीची डाळ हे मिळालीच पाहिजे. दैनंदिन आहार शिजवण्यासाठी गॅस मोफत वर्षभर मिळालंच पाहिजे. अ, सर्व शेतकऱ्यांना बारमाही पाण्याची अ, तळा किंवा नदीच्या पाणी मोफत मिळालंच पाहिजे. आणि दोन हजार अकरा पासून अ, दारिद्र्य रेषेची जनगणना झाली नाही, ती झालीच पाहिजे. अ, शेतकरी आणि शेतमजुरांना प्रायव्हेट बँकेचा इन्शुरन्स म्हणजे हेल्थ विमा म्हणजे आरोग्य विमा मिळालं पाहिजे, जेणेकरून मोठ्या दवाखान्यामध्ये त्यांना कोणत्याही दवाखान्यामध्ये रुग्णांची व्यवस्था करता येईल. त्यानंतर जिल्ह्यातील सर्व सर्व धा शासकीय धान खरेदी केंद्र वर्षभर नियमित चालू राहिलं पाहिजे, अशा आमच्या एक ते चौतीस मागण्या आहेत.
आज आम्ही इथे सर्व सरपंच संघटना याकरता जमा झालो आहे की पर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे आम्हाला टार्गेट दिलेलं आहे तो टार्गेट स्व इच्छेनं दिलेला असून आम्हाला तो मान्य नाही. प्रथम कारण हे आहे की सरपंच संघटना जे काम करत आहे, सरपंच जो गावामध्ये काम करत आहे त्या लिस्टमध्ये जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना वगळून ज्यांना घरकुलाची गरज नाही, ज्यांना क आता सध्या तरी गरज नाही परंतु त्यांना घरकुल देण्यात आलेले आहे आणि जी यादी प्रकाशित झालेली आहे ती तिसऱ्यांदा चेंज झालेली आहे. पहिली यादी आम्हाला आलेली होती, त्यानंतर एकवीस बावीसमध्ये जी यादी आलेली होती त्या यादीमध्ये आम्हाला सुधारणा करण्याची परवानगी दिलेली होती. सुधारणा आम्ही दोन हजार बावीसमध्ये केली, ग्रामसभेच्या माध्यमातून ती सुधारणा केली. त्यामध्ये पहिला टप्पा हा ग्रा ग्रामसभेच्या माध्यमातून क्लिअर केला, परंतु आता हा जो दुसरा टप्पा आलेला आहे या टप्प्यामध्ये स्वइच्छेने भारत सरकारने तो यादी प्रकाशित करून त्यांना लाभ देण्याचे जे आमच्यावर भुर्दंड बसवलेला आहे हा आम्हाला मान्य नाही.
पंतप्रधान आवास योजनेचा जो टार्गेट आम्हाला शुक्रवारला पाच वाजता मिळाला, ते मिळाल्याच्या नंतर आमचं असं लक्षात आलेलं आहे की जो टार्गेट आम्हाला मिळालेला आहे तर तो कुठेतरी लोकसंख्या निहाय मिळालेला नाही. म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या जास्त आहे तिथे टार्गेट कुठेतरी कमी मिळालेलं आहे आणि ज्या गावाची लोकसंख्या पाचशे असेल, दोनशे असेल, तीनशे असेल त्या गावाला जास्त टार्गेट मिळालेलं आहे. ही खूप मोठी शोकांतिका आम्हाला लिस्ट जेव्हा आम्ही वाचन केलं त्यानुसार आमच्या लक्षात आलेलं आहे. दुसरा विषय म्हणजे जोही टार्गेट देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला निकष सांगण्यात आलेले आहे की तुम्ही दोन एस सी घ्या, एक एस टी घ्या, काही ओ बी सी घ्या, म्हणजे त्यांच्यानुसारच आम्हाला तो टार्गेट फॉलो करायचा आहे. वास्तविक पाहता आम्ही लिस्ट जेव्हा तपासणी केली तर त्यांचं परत असं मत आहे की ते प्राधान्यक्रमाने तुम्ही घ्या, पण प्राधान्यक्रमाने जर आम्ही घ्यायचं म्हटलं तर खूप मोठ्या अडचणीचा सामना आम्हाला करावा लागत आहे. कारण प्राधान्यक्रमाने जे लिस्ट आता पाठवण्यात आलेली आहे त्या लिस्टमध्ये सधन लोकांचे नावं समोर आहेत आणि ॲक्च्युली जे गरजू लोकं आहेत ते कुठेतरी डावलण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांचा प्राधान्यक्रम कुठेतरी मागे दिलेला आहे. जर कदाचित गावामध्ये जर आम्ही त्या सूचीनुसार जर आम्ही प्राधान्य क्रमानुसार जर आम्ही यादी पाठवायला गेलं तर कुठेतरी वंचित घटकांवर खूप मोठा अन्याय होत आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि ग्रामस्थांना आम्ही काय तोंड दाखवावं आणि ग्रामस्थांच्या अडचणी आम्ही कसं समोर न्यावं याच्यासाठी स सरपंच संघटना आता हा मुद्दा धरून आम्ही डी आर डीला पी डी सरांकडे आम्ही आलेलो आहोत. आणि आम्हाला असं वाटते की आमच्या गावातील, कारण तळातील लोक आम्ही सरपंच म्हणून काम करत असताना प्रत्येक आशेने आमच्याकडे पाहतात की किमान गरजू कोण आहे हे आम्हाला माहिती असतं, पण त्याच व्यक्तीचं नाव जर ती त्या यादीमधून जर वगळत असेल, कारण प्रपत्र ड ही यादी जेव्हा तयार करण्यात आलेली होती त्या यादीमध्ये अपंग, विधवा आणि गरजू लाभार्थी ही यादी आधी तयार करण्यात आलेली होती. पण ही यादी जी आत्ता आलेली यादी आहे याच्यामध्ये कुठेतरी डामाडोल असल्याचं असं निदर्शनास आलेलं आहे. तर शासनाला आम्हाला एकच विनंती आहे ही यादी, ही जी प्राधान्यक्रमाने पाठवलेली यादी आहे ही बदल करण्यात यावं आणि लोकसंख्येनिहाय जो प्रत्येक ग्रामपंचायतीला टार्गेट मिळालेले आहे की ज्या पाचशे लोकसंख्येच्या गावाला सत्तरचा टार्गेट मिळालेला आहे, दहा हजार लोकसंख्येला आठचा टार्गेट मिळालेला आहे, काही ग्रामपंचायतीला एकचा टार्गेट मिळालेला आहे, हे खूप मोठी शोकांतिका झालेली आहे. म्हणून या टार्गेटमध्ये सुद्धा कुठेतरी फेरबदल करावं आणि गरजू लाभार्थी जे काही आहे त्याचा पूर्ण ग्रामसभेला त्याचा अधिकार द्यावा.
त्याची स्पष्टताच माहीत नाही त्यांना, कशा प्रकारे टार्गेट येते, काय येते याची क्लॅरिटीच नाही. म्हणजे कुणाला कशा पद्धतीने दिल्या पाहिजे.
आज पुरे सरपंच वर्ग तुम्ही इथं खाली बसला, काय सांगाल तुम्ही?
तर खरं सांगायचं म्हणजे हा भंडारा जिल्ह्यातल्या आम्ही सरपंच संघटनेचे लोक आहोत. खऱ्या अर्थानं आज शासनाची कीव येतो आहे की आम्ही इथं सर्व सरपंच आज सकाळपासून साडेनऊ वाजतापासून इथं आलो. शिवसाहेबांकडे आमची पहिली मिटिंग होती, त्यानंतर तिथं पण तोडगा निघाला नाही. त्यानंतर आम्ही जिल्हा अध्यक्ष जे आहेत आमचे दीपकाजी त्यांच्या केबिनमध्ये गेलो, ते गैरहजर होते. त्यानंतर सन्माननीय आमचे डी आर डी जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आलं, हे नव्हते. आम्ही दुसऱ्या कलेक्टर साहेबांकडे गेलो, तिथून आता इथं आलो तरी पण म्हणजे साधं सरपंच लोकांना इथं कुठल्याही ऑफिसमध्ये साधा बस म्हणण्याची सुद्धा कुठल्याही ऑफिसवाल्यांनी आम्हाला दिली ह्यामध्ये रजा माहिती दिली नाही. इथली खूप अवस्था खराब आहे आमची.
सरपंचाला कसल्याच प्रकारची
एवढा अवहेलना
इथं आम्हाला खालता
किंमत नाही,
सरपंचाची मांडली आहे.
येऊन बसावं लागतो.
सरपंचाला कसल्याच प्रकारची किंमत नाही, अशा प्रकारचा हा विषय आहे.
ज्या गावाची धुरा आम्ही सांभाळतो त्याच गावाचे सरपंच जर खाली बसत असतील तर हे शासनाचे कर्मचारी काय काय समजावं यांना? हे कोणाच्या भरोश्यावर जगतात? जगतात आमच्या टॅक्सवर, जगतात आमच्या भरोश्यावर.
आमच्यासाठी काम करणारे अधिकारी लोक एसीत बसतात आणि सरपंच लोकांना खाली बसून.